EVM machine खरंच हॅक करता येतं का? जाणून घ्या यामागचं सत्य. मुंबई उत्तर पश्चिम मतदारसंघामुळे EVM मशीनवर पुन्हा एकदा शंका उपस्थित करण्यात येत आहे. EVM उघडण्यासाठी OTP ज्या फोनवर येतो तो फोन वायकरांच्या नातेवाईकांनी वापरल्याचा आरोप करण्यात आला होता. अर्थात EVM operate करण्यासाठी कुठल्याही OTPची गरज नाही असं इलेक्शन कमिशनच्या अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलं. अर्थात असं असलं तरी पुन्हा एकदा EVM hack होऊ शकतं अशी चर्चा सुरू झाली आहे. जगप्रसिद्ध उद्योजक एलॉन मस्क यांनी EVM hack होऊ शकतं असा दावा केला आहे. अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदाच्या निवडणुकीत EVM वापरू नयेत कारण ते हॅक केले जाऊ शकते असे त्यांचे म्हणणे आहे. त्यानंतर भारताचे माजी मंत्री आणि IT तज्ज्ञ राजीव चंद्रशेखर यांनी मस्क यांचा दावा खोडून काढला. त्यांचं म्हणणं होतं की भारतातील EVM हे वेगळ्या बनावटीचे आहेत, त्यासाठी इंटरनेट किंवा कुठल्या नेटवर्कची गरज पडत नाही. चंद्रशेखर यांच्या दाव्यानंतर एलॉन मस्क यांनी त्यांना प्रतिक्रिया दिली आणि काहीही हॅक होऊ शकतं असा दावा केला. या दाव्यानंतर विरोधकांकडून इलेक्शन कमिशनला पुन्हा एकदा टार्गेट करण्यात आलं. त्याचबरोबर EVMवर शंका उपस्थित करण्यात आली आहे. त्यामुळे खरंच EVM hack होऊ शकतं का हे आम्ही सायबर तज्ज्ञांकडून समजावून घेतलं. पुण्यातले सायबर एक्सपर्ट रोहन न्यायाधीश यांच्याशी आम्ही संपर्क केला. रोहन न्यायाधीश यांनी अनेक दाव्यांवर उत्तर दिलं आहे. कुठलीही इलेक्ट्रॉनिक मशीन हॅक केली जाऊ शकते यावर बोलताना न्यायाधीश म्हणाले, कुठल्या वस्तूंना OTP लागू शकतो याबाबत देखील स्पष्टीकरण दिलं. जिथे रेंज असते म्हणजे सिम किंवा इंटरनेटची कनेक्टिव्हिटी असते तिथे OTP लागू शकतो. रेंजची गरज नसलेल्या वस्तूला मात्र OTPची गरज लागत नाही. दरम्यान विरोधकांनी आरोप केल्यानंतर EVM ही स्टँड अलोन मशीन असल्याचं निवडणूक आयोगाकडून स्पष्ट करण्यात आलं आहे. त्याचबरोबर जो फोन वापरण्यात आल्याचा आरोप केला जातोय तो डेटा एंट्रीसाठी असल्याचं देखील त्यांच्याकडून स्पष्ट करण्यात आलं आहे. त्यामुळे येत्या काळात EVM बाबत कुठले दावे केले जातात आणि कुठलं सत्य समोर येतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आमचे चॅनल नक्की सबस्क्राईब करा.